स्वातंत्र्य ब्रिटिशांनी दिलं, परंतु सरदार वल्लभभाई पटेल अशा लोहपुरुषाची आज आपण आठवण करीत आहोत. संस्थानांना भारतामध्ये विनंती करून देशाची अखंडता कशी महत्वाची आहे.
नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 ते 10च्या दरम्यान इच्छापूर्ती गणेश मंदिर सेक्टर 15 ते नेवा गार्डन सेक्टर 20 पर्यंत एकता दौडचे आयोजन रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच ऐरोलीमध्ये करण्यात आले होते. बाळकृष्ण सावंत यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत युवा तरुण तरुणी, सामाजिक क्षेत्रातील काम करणारे जागरूक नागरिक, प्रिंट मीडिया, डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार, पोलीस कर्मचारी, समाजसेवक, लोकप्रतिनिधी अशा अनेक जागरूक नागरिकांनी शासकीय दौडमध्ये प्रथमच सहभाग घेऊन नवी मुंबईकरांना अनोखा संदेश दिला.
नमस्कार, माझं नाव सचिन सावंत, संचालक द्रोणाचार्य करिअर अकॅडमी. आज 31 ऑक्टोबर निमित्त जी आपण एकता दौड या ठिकाणी राबवण्यात आली, ती रबाळे पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून राबवण्यात आली. खरं तर याच्या आधी मी बऱ्याचशा एकता दौडमध्ये सहभागी झालो आहे, पण त्या राजकीय होत्या. हे पहिल्यांदा शासकीय दौड मी आज पाहिलेली आहे. 2014 सालापासून, म्हणजे 2014 साली पहिल्यांदा एकता दौड पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून भारतामध्ये राबवण्यात आली. ते आजपर्यंत अखंडपणे चालू आहे. या दौडीमध्ये घनसोलीतली तेजस्व करिअर अकॅडमी, तसेच ऐरोलीमधील महाराष्ट्र क्रांतिकारी अकॅडमी व द्रोणाचार्य करिअर अकॅडमी या अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. विविधतेतून एकता हे भारताने नेहमी आपल्याला संदेश दिला आहे. त्यासाठी ही एकता दौड विशेष महत्त्वाची आहे. यातून तरुणांना नक्कीच चांगला असं काहीतरी शिकण्यासाठी मिळेल, चांगला बोध मिळेल, एवढं बोलतो. धन्यवाद.
सर्वांना सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने मी सर्वांना मनापासून कौतुक करते, कारण की सर्वजण पावसाचं वातावरण असून सुद्धा सर्व अकॅडमी ज्यांना आम्ही इन्व्हाइट केलं, रबाळे हद्दीतील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि ही रन फॉर युनिटी इव्हेंट जो आपण ऑर्गनाईज केला होता, तर याचा अर्थच काय आहे नेमका? कारण की सरदार वल्लभभाई पटेलजी यांनी आपल्याला माहिती आहे कित्येक संस्थाने होते विखुरलेले, त्यांना एकत्रितपणे करून खूप मोठा लढा होता तो. तेवढं स्ट्रॉंगली त्यांनी बिलीव्ह ठेवून, तेवढ्या त्यांनी कॉन्फिडेंटली आणि त्यांनी अलग अलग प्रत्येक प्रॉब्लेमला स्पेस करून त्यांनी सर्व संस्थाने एकत्रितपणे जोडून एक अखंड भारताची निर्मिती केली होती. तर त्या अखंड भारताला अजून देखील आपण एक सक्षम भारत बनवण्याकरिता आपल्या प्रत्येकांचा सहभाग कशा पद्धतीने आपल्याला कॉन्ट्रीब्युट करता येईल याकडे लक्ष देणं सर्वांचं गरजेचं आहे. आणि ही रन फॉर युनिटी जी होती, आपण म्हणतो की एकतामध्ये खूप जास्त शक्ती आहे, तर ती एकता म्हणजे काय आहे? तर कोणीही जातीभेद न करता, <clears throat> कुठल्याही जाती, वंश, धर्म, हाईट, कलर असेल, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता समाजातील प्रत्येक घटकाने एकत्र येऊन प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी हे रन फॉर युनिटी आपण जे काही इव्हेंट ऑर्गनाईज करतोय त्याचं काहीतरी सार्थक झालं असं मला वाटतं. त्यामुळं सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त आणि आपल्या राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त. सर्वांनी एकजुटीने राहूया आणि सर्व भारतीयांनी, आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य भारत आहे, अखंड भारत आहे, हा भारत अजून देखील कसा आत्मनिर्भर होईल याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने स्वतःहून करायला हवा आणि सर्वांनी प्रयत्न करूया की हा जो भारत देश आहे तो अखंड आणि याच्यातली जी एकता आहे आणि अखंडता आणि एकात्मता आहे हे टिकून राहण्यासाठी आपण एक शपथ घेऊया असं मला वाटतं. Thank you.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आजच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई पोलीस व रबाळे पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्यांनी देशाच्या सर्व संस्थानांना एकत्र करून अखंड भारताच्या निर्मितीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी बजावणारे श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. ऐरोलीकर, घनसोलीकर, रबाळे पोलीस स्टेशनमधील सर्वच नागरिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व पत्रकार बंधूंनी या दौडमध्ये अतिशय उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे आणि आजची दौड ही यशस्वी केलेली आहे. प्रत्येक पोलीस हा सुद्धा एक प्रकारचा नागरिक आहे आणि प्रत्येक नागरिक हा साध्या गणवेशातील पोलीस आहे. त्यामुळं सर्वांनीच आपण ह्या समाज व्यवस्थेमध्ये एकत्र येऊन काम केलं तर आपल्या परिसरामध्ये, आपल्या नवी मुंबई परिसरामध्ये आपण कायद्याचं राज्य आणू, एकतेचं राज्य आणू आणि आहे हे निश्चितपणे आपण सार्थक करू शकतो. एकता दौडमध्ये विविध शैक्षणिक संस्थांचे विद्यार्थी, काही अकॅडमीचे विद्यार्थी हे सुद्धा सहभागी झाले आहेत. त्यांचे या दौडच्या निमित्त मी अभिनंदन व्यक्त करतो.